Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज गुरुवार आहे, तर गुरुवारच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मला देवांना आंघोळ घालायची नाही, पण मी जस्ट दिवा घालायची नाही म्हणजे इतका वेळ उभं नाही राहू शकत, तर मी दिवा अगरबत्ती वगैरे लावून नमस्कार करून घेतला. दुसरी गोष्ट, प्रशांतजी लवकर चालले जाता, प्रतीक पुण्यावरून आज मुंबईला जाणार आहे I think so. आणि मग प्रशांतजी लवकर चालले जाता आणि रुपाली पहिले माझ्याकडे 9ला यायची झाडू पोछा करायला. तर मग तिचे जेव्हा कामं वाढवले की तुला भांडी वगैरे पण करायची आणि थोडीफार डस्टिंगची पण मी कामं सांगेल, मग तिने मला विचारलं लेट आली तर चालेल का, प्लीज माझ्या मागचा टेबलवरचा पसारा इग्नोर करा. आणि मग मी म्हटलं ठीक आहे चालेल. तर मग मी ती 10, 10:15ला येते. मग मी जागीच होते आज जवळजवळ 8, 8:30पासून, पण मग ती आल्यानंतर मग मी उठले आणि मग तिच्याकडून मी गरम पाण्याची बादली स्टूलवर ठेवून घेतली आणि हातपाय धुतले. तर खूप डिफिकल्टी, बरं पाणी ठेवून घेतली, साबणवर ठेवायला विसरली. परत पायाने तो साबण दाराकडे आणला आणि थोडीशी फट उघडून रुपालीला आवाज देऊन तिला सांगितलं की साबण माझ्या हातात दे, म्हणजे बेसिनवर ठेवते म्हणजे जेणेकरून मला सोप घेता येतो. तर फार म्हणजे फार डिफिकल्टीज येतात. एकटं घरात असतं तेव्हा खूप चॅलेंजेस फेस करावे लागतात. एरवी असं काही माझ्या हातातून एवढं पडत नव्हतं हां, म्हणजे परंतु अशा वेळेस म्हणताना हाटीवादासारखं, म्हणजे मी कपडे काढायला गेले की काहीतरी माझ्या हातातनं पडतं, माझ्या हातातनं बऱ्याचदा फोन पडतो. मग मी एका पायाने त्याला दुसऱ्या पायाकडे आणते, दोन्ही पायांच्या पंजामध्ये धरून असं वर करते. खूप सगळे चॅलेंजेस मला फेस करावे लागतात. कपडे खूपदा पडतात, किचनमध्ये पण काय जेवायला घ्यायचं मग ताट तर खाली आहे, तर मम्मी चला डिश वाट्या जे पण दिसेल त्याच्यामध्ये घेऊन खाते. रात्री माझी बहीण सीमा, आरोहीची मम्मी, तिचा फोन आला होता, मग ती मला रागवत होती. मग मी तिलाही सांगितलं की अगं म्हटलं जेव्हा माणूस एकटं असतं अशा कंडिशनमध्ये तर मग खूप सगळ्या गोष्टी फेस कराव्याच लागतात. हे सगळं मग मी तिला सांगितलं. मग ती म्हणे तू असं तुझ्या जवळ थांबायला 5-6 तासासाठी का नाही ठेवून घेत? मी म्हटलं नाही, मला गरज नाही वाटत. प्रशांतजीन प्रतीक तर म्हणत होते, पण मला खरंच गरज नाही वाटत, तर म्हणून मी कोणाला ठेवून नाही घेत. तर आता रुपालीचे सगळे कामं झाले, ते गेली. आज गुरुवार आहे, तर आज माझे स्टिचेस काढले जाणार आहे. आज माझ्या ऑपरेशनला 15 दिवस झाले. प्रशांतजी बोलले होते मी 12 वाजेपर्यंत येतो, पण मी त्यांना म्हटलं नको नका 12पर्यंत नका येऊ, 12ला याल परत दुपारी म्हणाल की नाही नाही मला साईटवर जाणं गरजेचं आहे, परत सिन्नरला जाल. डॉक्टर साहेब आपले रात्री असतात बराच उशिरापर्यंत, तुम्ही तुमची साईटचं पूर्ण काम संपवून या. आता मी डॉक्टर साहेबांना फोन करते, त्यांना विचारते केव्हा येऊ आणि मग त्यानुसार आम्ही जाऊ स्टिचेस काढायला.
मग त्याच्यानंतर बाळ हो, 5 वर्षाचा.
त्या दोघांमध्ये एवढं अंतर आहे, वाटत नाही त्यांना बघून बिलकुल.
नाही, 5 वर्षाचा आहे आणि दीदी.
आहे ना, दीदी मोठे, तो लहान आहे.
हो, 5 वर्षाचा फरक धरून चालायचं दोघांमध्ये.
हो का? हा ना.
पण मग तेच ना, याच्यामुळे ना याच्या वेळेस नाही का म्हणजे नाही जाऊन दिले यांनी, म्हणे नाही जाऊन.
मग तिन्ही सीझर आहे असं?
नाही, एक नॉर्मल आहे दीदीच्या टायमाला त्या.
कारण 2 सीझर नंतर चान्सेस
हा,
नाही
आहेत ना.
सीझर मग याच्या टायमाला पण डॉक्टर बोलले होते नॉर्मल होईल, पण नाही, डॉक्टरने टाइमवर ते
होत ना मोस्टली.
बाळाची पोझिशन बघून मग ते निर्णय घ्यावा लागतो त्यांना.
म्हणजे हो बघूनच सगळं मग. मग डॉक्टर म्हणे नाही सिझरिंगच करावं लागेल. आणि आम्ही आधीच म्हणत होतो 14 तारखेला सिजर कर म्हणून, 16 तारीख होती ना, म्हणजे 16 तारखेला हा झालेला आहे.
हां.
तर दीदीचं जन्म डेट काय आहे 14/9. मग आमची इच्छा होती बा 14ला नाही 13ला मी ऍडमिट होती आणि 14ला आम्ही सिझरिंग कर डॉक्टरला असं सांगितलं, पण डॉक्टर काय बोलले नाही आपण बाळाचे दिवस भरलेले नाही, आपण अजून वाट बघू असं नाही का.
एकाच दिवस. महिना सेम आहे का दोघांचा?
हो.
4-5 दिवसाचा फरक आहे ना?
दोन एकाच दिवसाचा हो, म्हणजे दीदी 14 मध्ये 15 जाती 16ला लगेच त्याचा
हा.
हो बा, सेम महिन्यामध्ये.
बर्थडे.
अरे या माझे पण दोन्ही ऑक्टोबरचे आहे, प्रतीक करीना,
सेम आणि एकाच दिवसाचा.
हा.
पण 21 दिवसाचा फरक आहे.
हो ना.
तो 8 ऑक्टोबरचा आहे आणि ती 27 ऑक्टोबरची.
हा हा हा. नाही माझं दीदी 14/9ची आणि हा 16/9चा.
हा का?
एकाच दिवसाचा. त्याच्यामुळेच आमचं चाललं होतं का एकाच दिवशी बर्थडे आला पाहिजे.
करीनाचं प्लॅन करून केलं आम्ही, म्हणजे डॉक्टर बोलले की नॉर्मल होणारच नाही, पहिलं सीझर झालं होतं
हा. हम्म.
अच्छा.
नाही होत, आपण प्रयत्न केला तरी नाही होत.
आणि ते एंड एंडला कळतं ना.
मग आम्हाला तसंच केलं.
मी तर एवढं काम केलं तिच्या वेळेस की नॉर्मल व्हावी बुवा, कारण माझी तब्येत खूप होती, खूप म्हणजे खूप होती तेव्हा.
हम्म.
आणि मला वाटलं की माझ्या बहिणी म्हणायच्या की तुझं सीझर झालं, तुझ्याकडे कामाला बाया, तू काही काम करत नाही म्हणून तू अशी जाड झाली.
ते स्वतःच काम नाही करत तेव्हा नसतं काही.
<laughs> मग मी काही कामाला होती कविता, पण मी खूप तरी काम करायचे की माझी नॉर्मल डिलिव्हरी होईल, पण काय नाही झाली, सीझरच.
हं.
आणि तुम्ही इथे बघू शकता सोफ्यावरती बसलेल्या लेफ्टला जी आहे, जी आता बोलते करुणा, आणि राईटला आहे अश्विनी. या दोघी माझ्या नेबर आहे, माझ्या फ्लोअरवरच राहता. तर त्या मला भेटायला आल्या आहे. तर बराच वेळ त्या बसल्या, आम्ही बऱ्याच गप्पा मारल्या. त्यांनी मला विचारलं काय झालं, कसं झालं, काही आमचे डिलेवरीचे एक्सपिरियन्स माझे त्यांचे आम्ही एकमेकींशी शेअर केले. आणि कालही आल्या होत्या बिल्डिंगमधल्या बायका. तर छान वाटतं जेव्हा आपल्याला भेटायला आपल्या मैत्रिणी येतात. आणि एक दोन मैत्रिणींनी तसे कमेंट पण केले की तू खूप छान आहेत बुवा, तर तुला सगळे चांगले भेटतात असं. माझं विचार असेच आहे की आपण नेहमी कुणाकडेही बघताना चांगला दृष्टिकोन ठेवला पाहिजे. समोरच्यामध्ये काय चांगले गुण आहे ते घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे, ते बघण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मला कुणालाही नाव ठेवायला, वाईट बोलायला आवडत नाही. आणि आपण चांगलं तर जग चांगलं ह्या मताची मी आहे. आणि म्हणूनच मला नेहमी चांगले अनुभव येतात, चांगले लोक भेटतात जीवनामध्ये आणि त्याबद्दल मी परमेश्वराची खूप आभारी आहे. मी असं म्हणेल की मला जीवनामध्ये खूप सगळे चांगले लोकं भेटले, काही वाईट देखील भेटले, पण त्यांच्याकडे आपण दुर्लक्ष करायचं, इग्नोर करायचं त्यांना, बाकी काही करू शकत नाही. नाही.
काल परवा पीठ संपलं, मग याच्यामध्ये काही निघत तर नाही, पण नाही का बघून घेतलेलं बरं म्हणून मग रुपाली आली ना, रुपा ही ना मी इथून डीमार्टमधून आणलेली ज्वारी होती, ती ज्वारी बघून घ्यायला लावली. पिठाचा डब्बा मला घासायचा होता, पण मग म्हटलं जाऊ दे आता किती काम सांगायचं तिला. अर्धा डब्बा गहू पण घेतले, 5-1 किलो असतील हे गहू.
आणि बघा, ह्या डब्यामध्ये बाजरी. हे किती किती काय माहीत नाही, पण हे सगळे दळणं असे काढून ठेवले इथे. प्रशांतजींना सांगू म्हटलं, आज उद्या जेव्हा जमेल तेव्हा दळून आणून द्या असं. तो ड्रॉवर का काढला आहे तर त्याच्यामध्ये उंदीर खारीक खात होता. मी खूप टेन्शनमध्ये आली, याचा अर्थ माझ्या घरात उंदीर आहे. तिथून बाल्कनीमधून शेजारच्या टेरेसवरून उंदीर येत असेल, त्याच्यासाठी मी ड्रॉवर बाहेर काढून ठेवला. आता तो झटकून फटकून क्लीन करून परत ॲज it is ठेवेल. आणि आता संध्याकाळचे 5 वाजून 40 मिनटं झाले. एका ताईंनी मला विचारलं की स्वयंपाकाला येत नाही का बुवा बाई? तर येतात, परंतु मी एक दोन दिवस शूट घेतलं. <laughs> मला हसायला येत आहे. तर मी जसं तुमच्याशी शेअर केलं होतं की पहिल्या दिवशी म्हणजे मागच्या गुरुवारी, आज 8 दिवसा बघा, तर त्या आल्या तेव्हाचं ते बोलणं वगैरे मी शूट घेतलं, परंतु म्हटलं की उद्या त्यांना विचारू आणि मग आपण ॲड करू, कारण की कुणाच्या घरच्यांना आवडतं नाही आवडत. शूट घेतलं आणि घरी जाऊन मला बोललं की मिस्टरांना आवडतं की नाही आवडत, तर ताई घेऊ नका. आणि मग दुसऱ्या दिवशी आल्यावर त्यांनीच मला सांगितलं की मिस्टर बोलले की काही प्रॉब्लेम नाही, तू कामाला जाते बघ हे. मग मी घेतल्यानंतर त्याच्या नेक्स्ट डे त्या आल्या आणि त्या बोलल्या की त्या पिवळ्या साडीमध्ये मी चांगली नाही दिसत, तर तो व्हिडिओ डिलीट करा. मग मी बोलली की व्हिडिओ बराच मोठा आहे आणि इतर बाकी गोष्टी पण होत्या त्यात, तर मी नाही करू शकत म्हटलं व्हिडिओ डिलीट. पण मग मी काय त्यांचा शूट आता घेत नाही. त्या तसं बोलल्या नाही नका घेऊ, पण मीच नाही घेतलं, मीच नाही घेते. परंतु हो, त्या येतात स्वयंपाकाला 6-6:30ला. दुसरी गोष्ट म्हणजे दिवसा जेव्हाही कोणी येतं तर मी उठून बसते आणि गप्पा मारते, बऱ्याचदा बसते, बसलेली असते. परंतु नाशिकमध्ये आता ज्या मैत्रिणी नाशिकमध्ये राहतात, नाशिकमध्ये खूप अशी थंडी नाही आहे. इव्हन आज पण आल्या होत्या माझ्या फ्लोअरच्या करुणा आणि अश्विनी, तर इथे फार थंडी. माझ्या बाल्कनीत बिलकुल म्हणजे नावालाही ऊन येत नाही, तर फरची अक्षरशः अशी बर्फासारखी. आणि आज ना मला अशी कणकण फील होते, तर म्हणून मग मी आज बऱ्यापैकी अशी अंथरुणावर पडून राहिली, पांघरायचंसुद्धा घेऊन मी अशी पडून राहिली. त्या गेल्यानंतर त्याच्यानंतर मग ते जेवायला उठले तेवढंच, बाकी अदरवाईज मी आज पडूनच आहे. मला आज थोडंसं चांगलं नाही वाटत आहे, म्हणजे थोडंसं मला बरं नाही वाटत आहे, मला नाही माहिती का. आपण म्हणतो ना कणकण फील होते तसं वातावरणामुळे की काय, I don't know. तर आता 5:45 वाजले, दोघांसाठी काय स्वयंपाक करावा कळतच नाही. बघू आता काय करायचं ते, त्या आल्यानंतरच ठरवते आणि मग त्यांच्याकडनं करून घेते. त्या आल्यानंतर उठेल आणि मग इथे बरेच धुणं पडलं आहे, बेडवर बसल्या बसल्या घड्या घालून ते जागेवर ठेवून देईल कपडे. स्वयंपाकावाल्या ताई स्वयंपाक करून गेल्या. स्वयंपाकाची भांडी वगैरे त्या घासून जातात. जी आधीची होती ती तशीच आहे, जी स्वयंपाकाला त्या वापरतात त्या घासतात. तर कुकरमध्ये केलेला आहे राईस. ॲक्च्युली प्रशांतजी आणि मी दोघंच आहोत, मग त्यावेळेस मी अशाच भाज्या सिलेक्ट करते जे की मुलं खात नाही. म्हणजे प्रतीक आता ही गिलक्याची भाजी बनवली, त्यांना मी म्हटलं अंगसा रस्सा धरून बनवा, गॅसवर काही ठेवू नये जेव्हा आपण काही बनवत नसतो, असं शास्त्र आहे.
आता मी जेवण करून घेते आणि मी फक्त राईस आणि गिलक्याची भाजी बस एवढंच खाणार आहे. आजच्या माझ्या दिवसाची सुरुवात मी मेथी वॉटरने करत आहे. मेथीचे सीड मी भिजवून ठेवले होते रात्री 2 टीस्पून आणि फर्स्ट टाईम मी हे पाणी पित आहे. बाय the way, मला माहीत नाही हे कडू लागणार आहे की कसं लागणार आहे ते. नाही, कडू तर नाही लागत आहे. इवन पाण्याचा कलरही चेंज झालेला नाही आहे. त्यांच्या मागे मी खाईल की नाही अंडी हा विश्वास प्रशांतजींना नाही, त्याच्यामुळे ते आज माझ्यासाठी लंचसाठी अंडा भुर्जी बनवून गेले आणि ब्रेकफास्टला मला अंडे बॉईल करून गेले. Hello everyone, good morning all. दिवसाआड हातपाय धुते बाय the way, कारण की इथे प्रचंड थंडी आहे आणि माझ्यासारखं पेशंट ज्याचे स्टिचेस अजून निघालेले नाही आहे, तर त्या व्यक्तीने जास्त वळवळ नाही केली पाहिजे, नाही का? कारण की किती काय म्हटलं तर खूप त्रास होतो. बेल्ट लावूनच सगळं करायचं, बाथरूममध्ये जायचं, खूप ते हेक्टिक आहे आणि मी एकटीच असते. तर मी दिवसाआडच हातपाय धुते. काल स्वच्छ धुतले होते तर आज कॅन्सल. परंतु तुम्ही आयब्रोज बघू शकता, प्रचंड म्हणजे प्रचंड ग्रो झालेला आहे. तर माझ्या सोसायटीतल्या मैत्रिणी आल्या होत्या त्या दिवशी माझ्याकडे, आजी होत्या, ताई होत्या, मनीषा माझ्या खाली राहते, तिला आत्ता जस्ट मी कॉल केला. तर आमच्या पार्लरमध्ये पण एक आहे सलॉन, आमच्या पार्लरमध्ये एक आहे सलॉन. <laughs> काय करावं माझ्या डोक्याला. आमच्या सोसायटीमध्ये पण एक पार्लर आहे घरगुती, कारण मी स्वाध्यायला जेव्हा गेले होते ना, तर स्वाध्यायला एक ताई आल्या होत्या, तर त्यांचं पार्लर आहे. मग मी मनीषाला सांगितलं की त्यांचे नंबर मला व्हॉट्सअप कर, दोघींशी मी बोलून बघते. दोन आहे बघा, दोन आहे आमच्याच सोसायटीमध्ये. आणि त्यांना माझी डिफिकल्टी सांगते, माझा प्रॉब्लेम सांगते की असा असा माझा प्रॉब्लेम आहे, तर मला आयब्रोज करून द्यायला येतात का बुवा असं सांगते. लकीली ऐकलं तर बरं होईल, कारण ते खूपच खराब दिसतंय आणि स्टिचेस अजून काढले नाही, कारण डॉक्टर साहेब काल अवेलेबल नव्हते. आज जाण्याचा विचार आहे, माहीत नाही कधी जाऊ काय जाऊ, जाईल तेव्हा तुम्हाला सांगेलच. तर माझी स्कूल फ्रेंड, माझी चाइल्डहूड फ्रेंड असंच मी म्हणेल, जी की आईन त्यांचं, माझ्या आईवडिलांचं घर आहे आणि शेजारी विठ्ठल मंदिर आहे, विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. आणि शेजारी अजून एक घर होतं इंगळे आजीबाबांचं, ते घर सोडून लगेच माझ्या मैत्रिणीच्या आईवडिलांचं घर होतं, गंगाधर गायकवाड म्हणून तिच्या वडिलांचं नाव होतं आणि तिचं नाव छाया आहे. तर ती नाशिकमध्ये असते राहायला, इकडचं तिचं आडनाव सूर्यवंशी. तर आम्ही स्कूलमध्ये असताना दोघी बरोबर आम्ही शाळेत जायचो. छाया एकदम शांत शांत राहणारी मुलगी ती, म्हणजे कधी अशी, जसं तुम्ही मनीषाला मी तुम्हाला माझ्या भेटवलं आहे चाइल्डहूड फ्रेंड, आम्ही काय चौथीपर्यंतच बरोबर होतो, नंतर आम्ही बरोबर नव्हतं. पण छाया गल्लीत होती, पण छाया कधी गल्लीत खेळायला वगैरे नाही यायची. तर स्कूलमध्ये मात्र आम्ही 8वी 9वी 10वी 3 वर्ष तर आम्ही बरोबर शाळेत जायचो. 11ला पण बरोबर जायचो, दुपारी जेवायला घरी यायचो, परत जेवण बरोबर जायचो.
आणि असं होतो बा, छान मैत्रिणी होतो आम्ही. तर आज ती येणार आहे मला बघायला, तर मी तुम्हाला भेटवेलच ती आल्यानंतर. तर आता कपडे वाळत टाकून घेते. हे बघा, ही शेगडी आम्ही आणली होती आणि फक्त आणि फक्त एकच दिवस पेटवली. हिच्यामध्ये कोळसे आहे. काही ताई बोलल्या होत्या की शेगडीचा हे बनवा, डेमो द्या. काय डेमो द्यायचा ते बघा, त्याच्यावरती लेखंडी जाळी, त्याच्यावरती कोळसे ठेवून प्रशांतजींनी त्यात कापूर टाकला होता आणि ते पेटवली होती. आणि इकडून त्याला ते डोर पण आहे, ते काय कशासाठी मला काय आयडिया नाही, कदाचित लाकडं लावून पेटवण्यासाठी असेल ते I think. पण आम्ही हे बघा ही कोळसे आणले आणि पेटवली होती, फक्त एक दिवस पेटवली, तशी ती इथे पडली आहे बाल्कनीमध्ये. कपडे वगैरे वाळत टाकून दिले मी, रुपालीकडूनच मशीन लावून घेतलं होतं. आणि माझी फ्रेंड छाया खाली आलेली आहे, येईलच आतावर. मिस्टर पवारांची पण एंट्री झाली आहे. हॅलो, या. ये शुभम. कशी आहे?
म्हणजे
ये शुभम, कसा आहे बेटा?
बस मजेत.
बस बसा. वर बस ना तू शुभम, इकडे बस, तुला खाली होईल ते खूप. बस काय
नाही, काही नाही. आहे सध्या.
आज घरी
आत्ता आलो 5 उशीर आलो होतो, डॉक्टरकडे जायचं होतं, मग लवकर आलो मी थोडं साईडवर.
इतक्यात आले, 5 मिनिटं झाले. हा नाही, संध्याकाळची भेटली नाही आपण.
हां, मला माहीत नव्हतं ते, पण मी जेव्हा मोहदरी घाट उतरलो तेव्हा डॉक्टरांना फोन केला की मी 3-3:30 पर्यंत येतो.
हा अच्छा.
म्हणे नाही, आमचं 7 ठरलं आहे.
हा
म्हटलं अहो काय, मग मी साईडला क्लोजअप करून आलो.
बरं आहे का?
काय म्हणता काका, बरं आहे?
काय चाललं, काय करतो तू?
मी मोबाईल शॉप चालू आहे.
हो, कुठं?
तिकडे RTO कॉर्नरला, दिंडोर रोडला.
हो का?
ही माझी ओळखलं का? आपण गेलो यांची.
हो, आपण घरी गेलो ना त्यांच्या.
हो
मी नाही विसरलो.
ते तेव्हा फ्लॅटमध्ये होते, आता रोज घेते.
हो का?
भरपूर टाईम झाला त्याला.
हां,
हो,
तरी त्याला
10-12 वर्ष झाले,
12 वर्ष झाले.
10-12 वर्ष.
आम्ही त्याच्यानंतर ठाण्याला गेलो ना रे.
15 वर्ष.
हा.
हां.
मग तुझ्या पायांना थंड लागत असेल, हे ओढून घे,
ए, पाणी बिणी दे ना.
काही
नाही, काही नाही.
मला वाकायचं नाहीये.
नाही चालेल.
मी देऊ का पाणी? सॉरी.
हा हा, पाणी
नाही, काही नाही.
नाही, काही नाही, काही नाही.
<laughs> मजेत.
हा, म्हणजे
याची तब्येत बरी झाली आता, पहिले बारीक होता ना.
हा,
बारीक.
त्यांना पाणी द्यायला.
मग काय झालं?
मग काय झालं पाय आता ते नसतं तर तुला सांगितलं असतं आण किचनमधून पाणी. <laughs> जे पण पाप नाही, असं काही नाही.
मी आहे म्हणून तुम्ही दोघी असं काही विचार नका करू. तुम्ही, आम्ही दोघं मित्र बनतो, तुम्ही मैत्रिणी बनता.
तुझं कसं काय आता, बरं आहे का?
हा बरं आहे म्हणजे अजून.
एकदम अचानक कसं काय झालं एवढं?
अगं ते सागरचा प्रचार प्रचार नडला ना मला, निवडून आला तो
हा. अरे
मग
माहिती आहे ना.
हा.
इलेक्शनच्या दिवशीच ती कोलॅप्स झाली डायरेक्ट.
अरे,
संध्याकाळी माझा भाऊ पण निवडला, शारदाचे मिस्टर पण झाले नगरसेवक.
पायच गेला तिचा डायरेक्ट.
तर <laughs> तू याच्यावर पाय ठेव, खूप थंड आहे, तुला थंडी वाजेल.
सागरला जावं लागेल, पार्टी दे बाबा आता.
इकडे सर.
तिला सवय आता तिकडे पण थंडच राहत असेल.
हा सवय आहे का? नाही गो, हे फारच थंड आहे रे.
हा. हा.
मला तर बिलकुल सहन होत नाही माहिती का. आम्ही आत्ता आलो, 2-3 महिने झाले. आम्ही ठाण्याला गेलो होतो ना, नाही तर भेटलो असतो कधी.
हा.
आम्हाला ठाण्याला जाऊनच 9 वर्ष झाले, म्हणजे आम्ही 7 वर्ष ठाण्याला राहिलो आणि 2 वर्ष हैदराबादला.
हां हां.
हां अच्छा. बस वर बेस, सोपं बसते का? म्हणजे बेस बेस, ये ना, ये इथं ये ये ये, मी पण येते वाटलंस, ये.
इकडे या तुम्ही या इकडे. बस इकडे.
आणि इथे आलेली आहे माझी बेस्ट फ्रेंड छाया आणि हा तिचा मुलगा आहे. हाय शुभम.
हॅलो.
शुभमचं मोबाईल शॉप आहे. कुठल्या एरियात आहे बेटा?
RTO corner, Dindori रोडला.
दिंडोरी रोडला का? अच्छा, बेस. आणि इथे आपले प्रशांतजी काहीतरी बनवत आहे स्वतःसाठी. कुक येईल आता संध्याकाळी, पण ते अचानक त्यांची एंट्री झाली आहे.
आज म्हणजे हिला घेऊन जायचं दवाखान्यात म्हणून लवकर साईट क्लोज करून आलो. मला स्वतःलाच भाजी बनवायला लागली.
<laughs> अचानक आले हे अनप्लान. माझ्या फ्रेंडला मी नाश्ता म्हणून थोडंसं काही दिलंय, पण ती खूप भाव खातीये. <laughs> सांगते आम्ही जेवण करून आलो, जेवण करून आलो. बरं ती तर ती शुभमसुद्धा काही खायला तयार नाही. ॲज it is असंच जाणार आहे आता व्हिडिओमध्ये. हं, हे बघा, मी जसं म्हटलं तसं ही खूप अतिशय स्वभावाने शांत. बोल ना बाई, काय आठवणी सांगशील का तू माझ्या व्हिडिओ बघणाऱ्यांना? आता इथं तर कोण नाही ना, माझ्याच समोर बोलायचं आहे तुला, तर आपल्या काही आठवणी सांगशील की नाही शाळेच्या?
आपण शाळेत संघ जायचो, संगच तुझ्या घरी यायचो.
हां
मग तिथून आपण स्कूलला जायचो.
हां
मग तिथून परत रिटर्न आल्यावर परत मधल्या सुट्टीत यायचो, जेवण करायचो.
हां हां.
जेवण केलं का परत जायचो.
<laughs> सेम मी हे बोलली.
आणि <laughs> आणि आपण दप्तर फक्त 4 ते तास पिरियडचेच घेऊन जायचो.
हां हां.
जेवढे तेवढे.
जेवढे.
तिथून आल्यावर परत दुसरे 2-3 तासाचे घेऊन जायचो.
हां, नंतरचा. आणि माझे वडील तुला विचारायचे, काय विचारायचे?
हा. जेवण झालं का?
<laughs> वेळ कोणताही असो, जेवली का, जेवली का ही? हा तर नाही तर अरे मोठ्याने बोल ना, ए बाई, अगं तुला बोलता येतं का नाही, काही खाल्लं का नाही, काय करायचं हिला. आणि इथे प्रशांतजींनी मेहुणीसाठी, ही प्रशांतजींची मेहुणी, आता हिनं मेहुणीसाठी चहा बनवला आहे. शुभम काय आपला चहा घेत नाही आणि तो पण मम्मीसारखा शांत आहे, तर जास्त काय बोलत नाही. प्रशांतजी हे बघा कशी गालातची गालात लाजू राहिले मस्तपैकी. नाही नाही, औपचारिक नाही, खरं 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 मला वाटतं नाही तुम्ही जाणून घ्यावं की मी स्कूल टाईममध्ये कसे होते ग मी छाया, यांना सांगते जरा माझ्याबद्दल.
तू सांग.
ॲडव्हान्स होते. जास्त ॲडव्हान्स, बडबड करणारी.
<laughs>
म्हणजे आता जशी दीड शानी तेव्हा होती बघ तशी.
बडबड करणारी होती.
हा, धाकड.
<laughs> धाकड, ती शब्द प्रयोग बघा तिचा, धाकड होते धाकड.
बरोबर.
धाकड.
हां. आणि माझ्या राहणी म्हणजे मलाही ऐकायला आवडेल सिरियसली, कारण की नाही का आपली मैत्रीण आपल्याबद्दल काहीतरी बोलते, तर माझ्या लुकबद्दल म्हणजे मी कशी राहायची वगैरे, माझ्या राहणीमाना.
हम्म. राहायला म्हणजे असे केस मोकळे सोडायची. आधी वेणी घालून घ्यायची. घरून वेणी घालून घ्यायची. रस्त्यात गेले का अशी केस मोकळी करून द्यायची.
केस मोकळे करून द्यायची.
<laughs>
तेव्हाच्या जमान्यात कोणी केस मोकळे ठेवत नाही, तेव्हा तू केस मोकळे ठेवायची.
मला आठवतं माझे, मी खूप मार खाल्लाय माहिती का केस मोकळे ठेवण्यावरून.
हा, त्याच्यावर.
माझे वडील मला रागवायचे आणि मी घरामध्ये त्यांच्या सगळ्यांसमोर रबर लावून घ्यायची. <laughs> वेणी घालून घ्यायची.
रबर घालून घ्यायची नाही तर वेणी घालून घ्यायची.
थोडी पुढं गेली आणि माझी बहीण आहे ना बाळाबाई आमची, ती घरी आली का सांगून द्यायची हिचे केस मोकळे होते. माझे वडील जोड आहे. तेव्हाचे आई वडील किती स्ट्रिक्ट होते विचार कर ना. म्हणजे मुलीला केस मोकळे सोडायची सुद्धा परमिशन नव्हती. आता केस मोकळं सोडणं हल्ली किती कॉमन आहे. म्हणजे आता मी एज माझं 50 आहे, माझे केस कधीच बांधलेले नसतात.
हा.
इव्हन आत्ताही बघ, मला नाहीच आवडत केस बांधायला पहिल्यापासून. तर आता कोणी पण ठेवतं, पण तेव्हा म्हणजे मुलीने केस मोकळे सोडणं हे सुद्धा आईवडिलांना चुकीचं वाटायचं.
हो.
म्हणजे माझे वडील डायरेक्ट मला त्या एवढ्याशा छोट्याशा कारणावरून एवढ्याशा छोट्याशा गरीब मुलीला मारायचे डायरेक्ट.
<laughs>
<laughs> पण मी पण आगाऊ होते. मी त्यांच्यासमोर मस्तपैकी वेणी घालून घ्यायची आणि स्कूलमध्ये गेल्यावर सोडायची. आणि इवन मी तेव्हासुद्धा अशी बारीक काळी टिकली लावलेली असं मला आठवतं माझं राहणीमान कसं होतं. मला कधीच हां, एकदम बारीक काळी टिकली लावायची.
छोटी छोटी बारीक एकदम टिकली लावायची. खिशात शेंगा घालून घ्यायची, भुईमुगाच्या शेंगा घ्यायची, रस्त्याने चालता चालता खायची, गोळ्या घ्यायचो.
<laughs> <laughs> गोळ्या, बिस्किट.
हा.
आणि मी 8वी 9वीला मी युनिफॉर्म बघ ना किती डिफरंट शिवला होता बघ जरा. आठवतं तुला?
हा हा.
टाय वगैरे होता.
ते असं कट टाईप.
हां, फुगाबाईचं.
तेव्हा तेव्हा कोणाचं हा कट मध्ये राहायचं असं.
को हां, कोणाचा नव्हता माझा, म्हणजे युनिफॉर्म होता, पण मी त्याला एवढं फॅन्सी बनवलं होतं.
हा.
पण चला स्कूलवाल्यांनी बिचाऱ्यांनी काही ऑब्जेक्शन घेतलं नाही. आणि तेव्हा कसं एकच ड्रेस 2-3 वर्ष घालावे लागायचे. पण मला आवडायचं म्हणजे असं की
आणि आपली गुरुवारी सुट्टी राहायची.
ड्रेसला, युनिफॉर्मला सुट्टी. मग आपले जे काही आहे 2-4 ड्रेस ते घालायचे.
ते घालून यायचं. हा.
मस्त मस्त वाटायचं एक दिवस युनिफॉर्मला सुट्टी. मी आणि शिल्पा निकाळेकडे एक घागरा ड्रेस होता, तुला आठवतं का? व्हाईट.
हा हा.
तो घालायची ती बऱ्याचदा. डायरेक्ट घागरा ड्रेस घालून गुरुवारी शाळेत.
आणि चुडीदार ड्रेस ओढणीचा पण असलं तर असं वाटायचं खूप भारी ड्रेस आहे.
खूप भारी आहे असं. माझा तो एक आकाशी ड्रेस होता सिल्कचा.
हा.
त्याचे पण दुपट्टा खूप छान. माझ्या बऱ्याचशा माझ्या बहिणी सांगता ना असं, म्हणजे तेव्हा कसं गं एकच कपड्याची पद्धत कशी होती माहिती का? माझे वडील ते गणेश सखाराम पवारच्या इथून आहे ना तागा घ्यायचे डायरेक्ट 6-6 मुलींना ड्रेस शिवायचा. आणि मग मोठ्या बबला अक्काला परकर ब्लाऊज आणि बाकीच्या आम्हाला 5 जणींना फ्रॉक. पण मी तिथं दुकानात अडून पडायची, की मला वेगळा कपडा घ्यायचा आहे.
हम्म.
आणि आता बाहेरचे लोकं राहायचे त्याच्यामुळे माझ्या वडिलांचा नाईलाज होऊन जायचा, रागवायचं नाही. मग म्हणायचे, "हां, हिला आवडेल तसा द्या." मग मी वेगळा कपडा घ्यायची, खडकपुऱ्यावर एका टेलरकडे जाऊन जरा फॅन्सी ड्रेस शिवायची. म्हणजे माझ्या बहिणींचे कपडे साधे सिंपल राहायचे बिचाऱ्यांचे, पण माझे फॅन्सी राहायचे. तुझे पण छान राहायचे ड्रेस वगैरे तुझे रेडीमेड.
हा, रेडीमेडच घ्यायचो ना तेव्हा.
तुम्ही नाशिकला घ्यायचे मला वाटतं ना?
नाही, पवाराकडेच घ्यायचो. पण मग तेव्हा ते कसं घेते घ्यायचो.
हां, हां.
हो, छान असायचे कपडे वगैरे, ड्रेस. आणि तुझे केस तर बापरे, अजूनही तसेच आहे ना दाट?
दाटच आहे माझे.
किती लांब लांब आणि एकदम दाट.
आता कमी झाले, कापले.
बघ ना, आत्तासुद्धा किती दाट वेणी आहे तुझी, मस्त. तेव्हासुद्धा खूप अशी दाट एकदम दोन वेण्या असायच्या, पण खूप छान जाड जाड. तुमच्याशी मी सगळं नाही शेअर करत आहे, पण आम्ही खूप सगळ्या गप्पा मारतोय, खूप सगळ्या जुन्या आठवणी ताज्या होत आहे आणि खूप मजा येते मला मैत्रिणीबरोबर टाईम स्पेंड करताना. खूप सगळ्या छान छान आठवणी आहे. आपल्या प्रशांतजींना असं वाटत असेल लईच कौतिक चाललंय हिचं स्वतःचं, तर हे बघा अशा पद्धतीने चाललंय आमच्या गप्पा. तर बऱ्याच बऱ्याच गप्पा आम्ही मारल्या, खूप छान टाईम स्पेंड केला आणि सगळ्यात मेन म्हणजे खूप सगळ्या जुन्या आठवणी काढल्या. जसं की मी सांगितलं की आम्ही आमच्या दोघींच्या खूप सगळ्या मेमरीज आहे, खूप सगळे वर्ष आम्ही बरोबर काढले. आम्ही शाळेत यायचो जायचो, एकाच गल्लीत राहायला होतो, प्लस आपण क्लासलाही बरोबर होतो चव्हाणके सरांकडे बघ दहावीला. तर खूप छान वाटलं मला, माझी मैत्रीण आली आणि तिचा मुलगा आला शुभम. मी शुभमलाच thank you म्हणेल की तो मम्मीला घेऊन आला मला भेटायला. I hope की तो लवकर परत घेऊन येईल ना शुभम.
नक्की नक्की, 100%.
<laughs> Thank you. चला निघाली माझी मैत्रीण. I hope की आपण लवकरच भेटू पुन्हा.
भेटू पुन्हा.
Bye bye.